मिरज मार्केट येथील राज्य परिवहन महामंडळाचे थांबा केंद्र बनले बॅनरबाजीचा अड्डा. राज्य परिवहन महामंडळाचं दुर्लक्ष. थांबा केंद्र नागरिकांसाठी की होर्डिंग बॅनरबाजीसाठी? आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून साकारण्यात आलेल्या मिरज येथील त्यांच्या कार्यालयासमोरील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस थांबा केंद्र आता डिजिटल होर्डिंग लावण्याचं केंद्र बनलं आहे. राज्य परिवहन मंडळाचं याकडे दुर्लक्षातून असून इथं एस टी बस थांबा असून याचा अगोदरच कपडे वाळवण्यासाठी काही रस्त्यांवर फिरणाऱ्या नागरिकांनी उपयोग केला होता. तसेच मद्यधुंद अवस्थेत ही व्यक्ती इथं पडलेल्या असतात. आता तर कहरच झाला आहे. एका युवा नेत्यांनी आपला बॅनर चक्क राज्य परिवहन महामंडळाच्या थांबा केंद्रावरच लावला आहे. राज्य परिवहन मंडळाचे एस टी थांबा केंद्र हे नागरिकांच्यासाठी केलं आहे की होर्डिंग आणि बॅनरबाजीसाठी केलंय? एका युवा नेत्याच्या वाढदिवसाच्या बॅनरच्या एस टी थांबा केंद्रावर झळकला असून पूर्ण एस टी थांबा केंद्रच आता दिसत नाहीये. याकडे राज्य परिवहन महामंडळाचं दुर्लक्ष असून यावर राज्य परिवहन मंडळ कोणती कारवाई करणार याकडे लक्ष लागलंय. तर महापालिका अतिक्रमण विभागानंही याकडे दुर्लक्ष केलंय. बाकीचे होर्डिंग अतिक्रमण विभाग उतरवते, पण हे होर्डिंग अतिक्रमण विभाग उतरवणार का याकडेही लक्ष लागून राहिलं आहे.